अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी अशोक चव्हाणांना राज्यसभा दिली तर तुम्ही जवानांचा अपमान कराल लोकांमध्ये चीड आणि संताप असून ते भाजपाला पराभूत करतील भाजप आता श्रीरामांचा नाही तर पक्ष झालाय आदर्श घोटाळा करून ज्या अशोक चव्हाण यांनी शहीद जवानांचा अपमान केला असे आपण म्हणत होतो त्यांना भाजपात घेऊन राज्यसभा दिली तर तुम्ही देखील शहीदांचा अपमानच करत आहात असे आम्ही मानू हिंदुत्वाचे बोगस बीबीआने भ्रष्टाचार करा आणि भाजपात या ही मोदींची गॅरंटी आहे का तितुका मिळवावा भाजप वाढवावा असे सध्या चित्र दिसत जेव्हा मुंबई शिवसेनेच्या कार्यकर्त्याला मारलं जात होतं तेव्हा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस अशोक चव्हाण यांच्याबरोबर डील करत होते आमचे हिंदुत्व हे चूल पेटवणार आहे घर पेटवणार नाही असं सांगत ढेकर भाकर भाजपात किती घेतले तरी त्याचा परिणाम होणार नाही निवडणुका आल्या की हे महाशय ढसाढसा रडतात श्वेतपत्रिकेतील आदर्श उल्लेखानंतर राजकीय भूकंप सिंचन घोटाळ्याच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादीत बंड केंद्र सरकार महाराष्ट्राकडून वसूल करत असलेल्या कराच्या एक रुपयातून केवळ आठ पैसे राज्याच्या विकासासाठी येतं महाराष्ट्रावर त्यांचं प्रेम नाही त्यांचं प्रेम गुजरातवर आहे केवळ गुजरातला उद्योग पळवल्यानं गुजरात विरुद्ध अन्य राज्याची भिंत निर्माण केली जाते आठ पैसे आम्हाला देत असाल तर महाराष्ट्र तुम्हाला काय वाटते छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र जे छत्रपती तिकडे आग्र्याला जाऊन औरंगजेबासमोर नाही झोपले तर त्या छत्रपतींचा महाराष्ट्र त्या तुमच्यासमोर मान झोपेल अरे तुम्हाला आम्ही झोपू पण आम्ही तुमच्यासमोर झुकणार नाही आणि आता तुम्ही निश्चय केलेला आहे तुम्ही सगळे सोबत आहात ही लढाई मी माझ्यासाठी लढत नाही ही लढाई मी तुमच्यासाठी लढते माझ्या महाराष्ट्रासाठी लढतोय मी निश्चय केलाय की आपल्या आघाडीचं सरकार हे दिल्लीमध्ये आणायचंच येणारच आणि आणल्यानंतर जे माझ्या महाराष्ट्राचं आहे आठ पैसे नाही किमान पंचवीस ते पन्नास टक्के हिस्सा माझ्या महाराष्ट्राचा माझ्या महाराष्ट्राला मिळालाच पाहिजे ही माझी आग्रही मागणी आहे कारण एवढा जर का हिस्सा मला मिळाला तर मी शेतकऱ्यांना कर्जमुक्त नेहमी करू शकतो शेतकऱ्यांना मदत नेहमी करू शकतो अशा अंगणवाडी सेविका ज्या संपावर आहेत त्यांना त्यांचे मानधन देऊ शकतो पोलिसांना मानधन वाढून देऊ शकतो सगळ्यांना महाराष्ट्राचा पैसा मी माझ्या महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राच्या उत्कर्षासाठी वापरू शकतो इकडे करता घेऊन जा तिकडे हे मागायची काय तुम्ही सत्ता तुम्हीच वाजवा म्हणजे हिंदुत्व आहे काय म्हणे मी बाळासाहेबांचे विचार सोडले काय विचार सोडले बाळासाहेबांनी कधी भाजपची पालखी मी आजन्मवाही त्याच्यासाठी मी शिवसेनाला जन्म दिला आहे असं कधीच म्हटलं नव्हतं आम्ही भक्त आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांची आहोत मोदींची भक्त आम्ही नाही आम्ही सोडलंय ते भारतीय जनता पक्षाला सोडलेलं आहे हिंदुत्व आम्ही सोडू शकत नाही कधी आम्ही सोडणार नाही पण जो एक कारभार कारभार कधी या महाराष्ट्रामध्ये नव्हता आम्ही अभिमानाने सांगतो आणि या सांगू छत्रपती शिवाजी महाराजांचा संभाजी राजांचा शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे हा गद्दारांचा महाराष्ट्र मिळू देणार नाही आणि संजय जी तुम्ही संजय राऊत तुम्ही आता एक क्लिप ऐकून काय बोल आपले पंतप्रधान शहीद शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हा लिडर नाही हा डीलर आहे त्याच्यामुळे काही चुगवलं नाही आणि काही चुगवलं नाही म्हणून यांना जसं आता हे मध्येच काहीतरी धोरण अंमलात आणतात आणि माझे इथल्या शेतकऱ्याची वाट लावून टाकतात कांदा निर्यात कांदा आयात हे निर्यात ते आयात तुमच्याकडे काहीच विकत नाही म्हणून तुम्हाला दुसऱ्या पक्षातनं सगळं आयात करावं लागतं तुमचा पक्ष हा श्रीरामाचा नाही तुमचा पक्ष हा टोळी आयाराचा पक्ष आणि या आयाराच्या पक्षाला खरा श्रीरामाचा पक्ष काय असतो मला खात्री आहे हे तुम्ही दाखवून दिलं तर राहणार दाखवाल ना जरा एकदा जोरात घोषणा देत आहे धन्यवाद देतो खात्री एकटल्यानंतर केवळ संभाजीनगर मध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जनता गद्दारांना गाडून त्यांच्या उरावरती छत्रपती शिवाजी महाराज खरा भगवा करणार बेधडा निर्भीड बिन्हा मांडणी करणारा खबऱ्या नाही